दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सहदेव नगरमध्ये तीन वर्ष चिमुरड्याचा जीव थोडक्यात बचावला. Nashik च्या सहदेव नगर परिसरात आज घडलेल्या धक्कादायक पण सुखद घटनेने सर्वांचे हृदय क्षणभर दडपले होते. घराच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीतून तीन वर्षांचा चिमुकला अचानक खाली पडला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. क्षणाक्षणाला वाढत जाणारे तणावाचे वातावरण आणि तेवढ्यात अचानक आलेल्या आरडाओरडीनंतर स्थानिक नागरिक देवदूतासारखे धावून आले. त्यांचा तातडीचा प्रतिसाद आणि मिळालेली तात्काळ मदत यामुळे चिमुकल्याचा जीव थोडक्यात वाचला. देवतारी त्याला कोण मारी ही म्हण आज अक्षरशः खरी ठरली. सध्या चिमुकला सुरक्षित आहे. त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असून डॉक्टरांनी सांगितलंय की घाबरण्यासारखे काही नाही. वेळेवर मदत करणाऱ्या सहदेव नगरातील नागरिकांचे सर्वत्र कौतुक होते. मानवतेच्या या जिद्दीने एक मोठा अनर्थ टळला आणि संपूर्ण परिसराने सुटकेचा निश्वास सोडला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.